दुरुस्ती होऊनही रस्ता खड्डेमयच, भोसे जाधववाडी रस्ता दुरुस्तीची शिवसेनेकडून मागणी. भोसे परिसरातील भोसे जाधववाडी रस्त्याच्या दुरुस्तीबाबत येथील नागरिकांमध्ये असंतोष धुमसतोय. सोलापूर जिल्हा परिषदेच्या अखत्यारीत असलेल्या या रोडची दुर्दशा झाली आहे. जाधववाडी येथून दररोज नागरिक आणि विद्यार्थी यांची या रोडवरून दररोज ये जा सुरू असते. अगोदरच एक पदरी असणारा हा रोड खड्डेमय झाल्यामुळे येथील नागरिकांच्या मुळावर उठलाय. हा रस्ता तात्काळ दुरुस्त करावा याबाबतची मागणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे विभाग प्रमुख प्रशांत जाधव यांनी केली आहे. जाधववाडी ग्रामस्थांकडून ही या रस्ता दुरुस्तीची जोरदार मागणी होऊ लागली आहे.
मी प्रशांत जाधव, शिवसेना विभाग प्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे. इथं जाधववाडी, भोसे ते जाधववाडी हा रस्ता असून या रस्त्याचं काम आचारसंहिता लागण्याच्या आधी विधानसभेची अ, काम केलं, पण ती काम काय बरोबर झालेलं नाही. तर या आ- आत्ताच्या चालू आमदार आपले अभिदाबा पाटील यांनी या कामाची झालेली चौकशी करावी व आता मुलांना शाळेत इथं वस्ती शाळा आहे, अंगणवाडी शाळा आहे, इथं रहदारी आहे, जाधववाडी आहे, खरदवाडी गाव आहे पुढं रहदारी आहे. सकाळी पाणी पाऊस झाल्यानंतर अ, मुलांना शाळेत येता येत नाही. तिथं ह्या शालेय कमिटीत अ, मी अध्यक्ष आहे इथं शालेचा, पण काय करू शकत नाही. ग्रामपंचायत म्हणले आमच्याकडे रस्ता नाही, हा रस्ता अ, जिल्हा परिषदकडे आहे, ग्रामपंचायतकडे असता तर त्यांनी त्यांची कामं गावात केलेली आहेत. परंतु आता जी इथं अ, ह्या रस्त्याची अडचण आहे, आमदार साहेबांच्या आम्ही कॉन्टॅक्ट केला, पण आमदार साहेब म्हणले की बाबा हा रस्ता टाकला आहे डी पी आरमधनं, की रस्ता होणार आहे. पण आम्ही अशी विनंती केली आहे की रस्ता तुम्ही कधी बी करा, पण आता या मुलांची जी अडचण आहे, जी काय खड्डे खुड्डे आहेत, त्यांना एवढं काय तुमच्याच्यानं होत असेल बघा, दहा पाच टिप्पर आम्हाला इथं खड्ड्यात म- मुलांना जाता या- यावं एवढंच करावं, ही अशी विनंती आमदार साहेबांना करतो. आम्ही आमदार साहेबांना जीव ओतून काम केलेली माणसं आहे.
नमस्कार, मी सत्यवान धुमाळ, एक जाधववाडीचा प्रतिनिधी म्हणून बोलतोय की या रस्त्याची दुरावस्था बघत आहे तुम्ही. पावसाळ्याचे दिवस चालू आहे. आमच्या गावातून एक तीनशे ते चारशे मुले भोसे या ठिकाणी शाळेला येत आहेत. सायकलीवर म्हणा, गाड्यांवर म्हणा, यांची इतकी बिकट अवस्था आहे की रस्ता आहे की पाण्यातलं खड्डा आहे तर हेच समजत नाही. येणाऱ्या जाणाऱ्या मुलांना इतका त्रास होतोय ह्या रस्त्याचा की बोलायचं कामच नाही. ह्याचं लवकरात लवकर काम केलं पाहिजे ही एक विनंती आहे माझी, एक जाधववाडीचा प्रतिनिधी म्हणून.